नऊ मार्च दोन हजार चोवीसला माननीय शिवसेना नेते रामदासभाई कदम यांची गुहागरमध्ये एक जाहीर सभेचं या ठिकाणी आयोजन करण्यात आलेलं आहे. संध्याकाळी पाच वाजता शृंगारतळीच्या मैदानावरती ही भली मोठी प्रचंड अशी सभा या ठिकाणी आयोजित केलेली आहे. गुहागर तालुक्यातील कार्यकर्त्यांची गेले अनेक दिवस नव्हे अनेक महिने सातत्यपूर्ण रामदासभाईंकडे मागणी होती की आपण गुहागरचा दौरा करा, गुहागरचा दौरा करा, गुहागरच्या कार्यकर्त्यांना मार्गदर्शन करा. त्यांच्या विनंतीचा सन्मान ठेवून रामदासभाईंनी उद्याच्या नऊ तारखेची ही वेळ गुहागरसाठी दिलेली आहे. या गुहागरमध्ये रामदासभाईवरती प्रेम करणारा प्रचंड असा वर्ग आहे आणि त्या वर्गांचा म्हणजे विनंतीचा किंवा त्यांच्या भावनांचा सन्मान ठेवत त्यांनी सभा आयोजित केलेली आहे. आणि या सभेला आमचे पालकमंत्री आदरणीय उदयजी सामंत साहेब हे देखील येणार आहेत. त्याचप्रमाणे राष्ट्रवादीचे प्रदेश अध्यक्ष आणि या लोकसभा मतदारसंघाचे विद्यमान खासदार आदरणीय सुनीलजी तटकरे साहेब हे देखील येणार आहेत. आमचे युवा तरुण तडफदार आमदार योगेशदादा कदम हे देखील या सभेसाठी येऊन मार्गदर्शन करणार आहेत. तसेच शिवसेनेची रणरागिणी फायरब्रँड नेत्या आमच्या प्रवक्त्या प्राध्यापक ज्योतिताई वाघमारे या देखील या सभेसाठी येऊन कार्यकर्त्यांना मार्गदर्शन करणार आहेत. आणि जो आम्ही एक संकल्प सोडला आहे की गुहागरमध्ये महायुतीच्या वतीनं काही झालं तरी यावेळेला आम्ही परिवर्तन करणार म्हणजे करणार. आणि परिवर्तन करण्याच्या दृष्टीनं रामदासभाईंनी हा विडा उचललेला आहे आणि त्यांनी त्याची पहिली सभा ही लोट्यामध्ये यशस्वी करून दाखवली आणि ही दुसरी सभा आज या ठिकाणी गुहागरमध्ये तळीवरती नऊ तारखेला होते.
टाइम्स डिजिटलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. पाहत रहा Times Digital.